Ganpati Bappa Morya. बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू झाली की घराघरात बाप्पाच्या मूर्तीचे बुकिंग, सजावट, रंगीबेरंगी रांगोळ्या सगळं दरवर्षी फॅशनप्रमाणे बदलत असते. पण एक गोष्ट मात्र वर्षानुवर्ष तशीच टिकून आहे, ती म्हणजे पहिल्या दिवशीचा पारंपरिक मेनू. गरमागरम उकडीचे मोदक, कुरकुरीत अळूची वडी आणि झणझणीत वालाचं बिरडं ताटात बघितलं की स्वर्गीय सुखाचा आनंद होतो. त्याचसाठी आज मी एकदम सोप्या पद्धतीने एक किलोच्या प्रमाणात झणझणीत वालाचं बिरडं बनवणार आहे. वालाचं बिरडं बनवण्यासाठी मी एक किलो वालाचं बिरडं आदल्या दिवशी सोलून स्वच्छ धुवून हवाबंद डब्यात पॅक करून फ्रीजमध्ये ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी बिरडं बनवण्याच्या दोन तास आधी फ्रीजमधून काढून परत एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. सर्वात आधी मी आले लसूण मिरचीची पेस्ट वाटून घेते. त्यासाठी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, तीन इंच आले आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून बारीक वाटून घेते. इथे मी तीन मोठे कांदे आणि दोन लालसर टोमॅटो बारीक कापून घेतले आहेत. त्याचबरोबर अख्खा गरम मसाला, कढीपत्ता आणि मसाले घेतले आहेत. मोठ्या पातेल्यात पाव किलो तेल छान गरम झाले की दोन चमचे मोहरी छान तडतडली की दोन चमचे जिरे फुलवून घेऊ. लगेच अख्खा गरम मसाला आणि कढीपत्ता घालून एक ते दोन सेकंद तेलावर छान परतून घेऊ. मसाले परतून झाले की कांदा टोमॅटो घालून मस्त सोनेरी रंगावर परतून घेऊ. मी कांदा जास्त घेतला आहे कारण तळून झालेला थोडा कांदा मी वाटण बनवण्यासाठी काढणार आहे. इतर दिवसापेक्षा श्रावण महिन्यात संकष्टी चतुर्थीच्या दिवशी किंवा गणपतीमध्ये वालाच्या बिरड्याला एक वेगळी चव येते. गरमागरम भात, त्यावर झणझणीत वालाचं बिरडं, भातावर तुपाची धार, जोडीला लिंबाचं लोणच्याची फोड असा मेनू तुमच्याही आवडीचा असल्यास कमेंट करायला अजिबात विसरू नका. कांदा टोमॅटो छान हलक्या सोनेरी रंगावर परतून झाले की तीन ते चार चमचे कांदा, त्याचबरोबर थोडा अख्खा गरम मसाला मिक्सरच्या भांड्यात वाटण वाटण्यासाठी काढून घेऊ. वाटणासाठी कांदा टोमॅटो गरम मसाले काढून झाले की कांद्यात वाटून घेतलेली आले लसूण मिरचीची पेस्ट घालून अर्धा मिनिट तेलावर छान परतून घेऊ. कांदा टोमॅटो परतताना त्यात दोन चमचे साजूक तूप घालून घेऊ. साजूक तूप घातल्याने बिरड्याची चव वाढते. साजूक तूप घालणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे. कांदा टोमॅटो आले लसूण सर्व छान परतून झाले आहेत. कांदा छान सोनेरी झाला आहे. लगेच मसाले घालून घेऊ. मसाल्यामध्ये चार चमचे धणे जिरे पूड, चार चमचे गरम मसाला, दोन चमचे हळद घालून सर्व मसाले तेलावर छान एक सेकंद परतून घेऊ.
आत्ता घरगुती केलेला आठ चमचे लाल मसाला घालून मसाला पण तेलावर एक सेकंद परतून घेऊ. लाल मसाल्याबरोबर दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि दोन चमचे गोडा मसाला घालून तेलावर अर्धा सेकंद परतून घेऊ. मसाले परतताना गॅस मी एकदम लहान ठेवला आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत. मसाले छान परतून घेतले की बिरड्याला छान तर्री येते. मसाले परतून झाले की बिरडं घालून घेऊ. घातलेलं बिरडं मसाल्यावर एक ते दोन मिनिट चांगले परतून घेऊ, म्हणजे बिरड्याला येणारा उग्र वास थोडा मोडला जाईल. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे गणपतीच्या पहिल्या दिवशीच्या मेनूमध्ये कुठले पदार्थ बनवले जातात ते कमेंट करा. बिरडे मसाल्यात चांगले परतून झाले की पातेल्यावर झाकणात दोन ग्लास पाणी घालून गॅस बारीक ठेवून बिरड्याला एक वाफ काढून घेऊ. वाफ काढून घेतल्याने बिरड्यात घातलेल्या मसाल्याचा वास मोडेल. दोन ते तीन मिनिट झाली आहेत. बिरड्याला छान वाफ आली आहे. बिरडे एकदा खालपासून छानपैकी चमच्याने हलवून घेऊ. दोन मिनिटांने ताटावर झालेले सगळं कोमट पाणी बिरड्यात घालून घेऊ. बघा, मसाले तेलावर चांगले परतून घेतल्याने आणि त्यानंतर बिरड्याला दिलेल्या वाफेमुळे बिरड्यात कोमट पाणी घालताच बिरड्याला छान रंग आला आहे. शक्यतो भाजी, आमटी किंवा ग्रेव्ही शिजवताना नेहमी गरम किंवा कोमट पाण्याचा उपयोग करावा, त्याने पदार्थ लवकर शिजले जातात. कोमट पाणी बिरड्यात घालून परत एकदा झाकणात दोन ग्लास पाणी घालून गॅस मीडियम ठेवून भराभर बिरडे शिजवून घेऊ. बिरडं शिजेपर्यंत वाटण वाटून घेऊ. तेलावर तळून घेतलेला कांदा गार झाला आहे. मी रोजच्या वापरासाठी सुकं खोबरं भाजून मिक्सरमध्ये वाटून ठेवले होते. त्यातील पाच चमचे खोबरं आणि तळून घेतलेला कांदा टोमॅटो थोडं पाणी घालून बारीक वाटून घेऊ. गॅस मीडियम ठेवल्याने इथे बिरड्याला चांगली उकळी आली आहे. बिरडे शिजायला ठेवून दहा मिनिट झाली आहेत. एकदा बिरडे शिजले आहे का ते चेक करून घेऊ. बिरडं अर्धं शिजत आलं आहे. ह्याच वेळी बिरड्यामध्ये बटाट्याच्या फोडी, चवीनुसार मीठ आणि कांदा खोबऱ्याचे वाटण घालून बिरड्यात मिक्स करून घेऊ. लगेच चवीनुसार गूळ, पाच ते सहा कोकम घालून परत एकदा चमच्याने चांगले हलवून परत पातेल्यावर झाकणात दोन ग्लास पाणी ठेवून बिरडे छान शिजवून घेऊ.
गॅस मीडियम ठेवून अजून दहा मिनिटे बिरडे शिजवून घेऊ. दहा मिनिटे झाली आहेत. बिरडे बटाटे छान शिजले आहेत. ह्याच वेळी बिरड्यात झाकणातले थोडे पाणी घालून रस्सा थोडा वाढवून घेऊ. पाणी घालून अजून फक्त एक मिनिट बिरड्याला दणकून उकळी काढून गॅस बंद करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, इथे एक किलोचे झणझणीत बिरडे बनवून तयार आहे. आजची साधी सोपी बिरड्याची रेसिपी आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या अन्नपूर्णा आजी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.